नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभिनव स्टडीजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे. महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई. याची उंची आहे 1646 मीटर आणि कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर आहे उंचीप्रमाणे दुसऱ्या क्रमांकावरती साल्हेर हे शिखर, ज्याची उंची आहे 1567. हे शिखर नाशिक जिल्ह्यातील सटाणा या तालुक्यामध्ये आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे महाबळेश्वर, ज्याची उंची आहे 1438 मीटर आणि महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. चौथ्या क्रमांकावरती आहे हरिश्चंद्रगड, ज्याची उंची आहे 1438 मीटर आणि हे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतरचं पाचव्या क्रमांकावरती असणारं उंच शिखर आहे सप्तशृंगी, ज्याची उंची आहे 1416 मीटर आणि हे शिखर नाशिक जिल्ह्यातील कळवण या तालुक्यामध्ये आहे. सहाव्या क्रमांकावरती आहे तोरणा, याची उंची आहे 1404 मीटर आणि हे जे शिखर आहे तोरणा हे पुणे जिल्ह्यातील वेल्हे या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर आहे राजगड, ज्याची उंची आहे 1376 मीटर आणि हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आठव्या क्रमांकावरती आहे रायरेश्वर, ज्याची उंची आहे 1337 मीटर आणि हे सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. नवव्या क्रमांकावरती आहे अस्तंबा, ज्याची उंची आहे 1325 मीटर आणि हे शिखर नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी या तालुक्यामध्ये आहे. दहाव्या क्रमांकावरती आहे त्र्यंबकेश्वर, ज्याची उंची आहे 1304 मीटर आणि त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. 11व्या क्रमांकावरती आहे तौला, याची उंची आहे 1231 मीटर आणि हे नाशिक जिल्ह्यात आहे. 12व्या क्रमांकावरती आहे बैराट, ज्याची उंची आहे 1177 मीटर आणि हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. आणि 13व्या क्रमांकावरती आहे हनुमान हे शिखर, ज्याची उंची आहे 1063 मीटर आणि हे धुळे जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात उंच 13 शिखरे पाहिली. धन्यवाद.